वरळी बीडीडी चाळ पुनर्विकासाचा पहिला टप्पा पूर्णत्वास, चौदा ऑगस्टला पाचशे छप्पन्न कुटुंबांना नव्या घरांचा ताबा मिळणार. मुंबई वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास योजनेचा पहिला टप्पा पूर्णत्वास आला असून, दोन नव्या पुनर्वसित इमारतींमधील एकूण पाचशे छप्पन्न घरांचा ताबा रहिवाशांना ऑगस्ट चौदा रोजी दिला जाणार आहे. माटुंग्यातील यशवंत नाट्य मंदिर येथे होणाऱ्या या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. वरळी आणि नायगाव बीडीडी चाळींचा पुनर्विकास मुंबई मंडळाच्या माध्यमातून सुरू आहे. वरळीतील पहिल्या टप्प्यात तीन हजारहून अधिक घरांचे बांधकाम होत असून, त्यापैकी तेरापैकी दोन इमारतींचे काम काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले आहे. यामध्ये इमारत क्रमांक तीस, एकतीस आणि छत्तीस मधील रहिवाशांना नव्या घरात स्थलांतराची संधी मिळणार आहे. रहिवाशांचा एकशे ऐंशी चौ फुटांच्या जुन्या घरातून पाचशे चौ फुटांच्या प्रशस्त घरात, तेही चाळीस मजली आधुनिक इमारतीत, प्रवास होणार आहे. या कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा रहिवाशांना घरांचा ताबा सुपूर्द करण्यात येईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. बातमी सुरेश खोपकर.